की आपण जरी शिक्षण घेत असलं तर आपल्याला विविध कलेची आवड असते, बरोबर आहे.
चलते, रखू क्या?
आपण काय करतो, विविध प्रकारचे चित्र काढतो. त्याचप्रमाणे आपण काय करतो, कार्डशीट पेपरचं कटिंग करून विविध प्रकारचे आपण काय करतो, म्हणजे आकृती बनवतो किंवा विविध प्रकारचे आपण आकाश दिवे बनवतो. असे विविध प्रकारचे काय करतो आपण, कला आत्मसात करतो.
बोलो तो.
म्हणजे काय, आता एखादा कागद पडलेला आहे तर आपण लहान असताना आपण काय करत होतो की त्यापासून आपण नावाडी, नाव, बरोबर, नाव ते बनवायचो.
तो 3 बजे लगा कहाँ है तुम? घर में आए आज जल्दी आई.
त्याचप्रमाणे होडी बनवायची.
खाओ, मैं आती हूँ 3 बजे तक.
त्याचप्रमाणे म्हणजे असं हे
फोन कर तू ले जाने आओ
एरोप्लेन, असं आपण कागदाचा नवीन नवीन प्रकारचा काय करतो, तयार करतो.
कि कहाँ जाने का है?
कागदाचा वापर आपण काय करतो, पडलेला कागद असला तो टाकलेला असतो, पण आपण काय करतो, टाकाऊपासून टिकाऊ.
बाहर है क्या अंदर है?
त्यामुळे आपण काय करतो, थोडं त्यापासून काय करतो, विविध प्रकारच्या वस्तू बनवतो.
फिर अम्मी क्या गए थे तो खाने, अम्मी क्या गए थे खाने.
तर आज आपण काय करायचं आहे की चित्रकलेमध्ये काय आहे, कोलासकाम. कोलासकाम म्हणजे काय?
दिख तो मैं आतू पहला फिर पूछतो थोड़ा.
कोलासकाम म्हणजे काय? कोलासकाम म्हणजे काय?
कोलाजकाम म्हणजे विविध आकाराची कागद म्हणा किंवा नॅचरल गोष्टी, पानं, फुलं हे घेऊन चिकटवून एखादी कलाकृती सादर करणे, त्याला कोलाजकाम म्हणतात.
तर बरोबर आहे. बघा आता, बघा आपल्या निसर्गामध्ये असे विविध घटक आहेत. म्हणजे काय, झाडे, झाडांची पानांचा आकार बघा तुम्ही, विविध प्रकारचा असतो. झाडाचे पानं कसे असतात, म्हणजे असं लांबडे असतात, गोल असतात किंवा विविध प्रकारचे. बघा हे असं झाडाची पानं असतात विविध प्रकारचे. बघा हे नॅचरल आहे, म्हणजे ही डिझाईन काय आपण स्वतः तयार केलेली आहे की या पानाची नाही, हे निसर्गाने निर्मिती केलेली आहे, बरोबर.
नहीं.
बघा हे पण बघा, ही निसर्गाने बनवलेली काय आहे, पानं आहे. मग ह्या निसर्गापासून आपल्याला मिळालेले जे घटक आहे त्याचा उपयोग आपण काय करतो की आता बघा आपण शाळेमध्ये विविध ऍक्टिव्हिटी आपण करत होतो, त्यावेळेला आपल्याला आंब्याच्या झाडाची पानं चिटकवा, हे चिटकवा, म्हणजे विविध प्रकारचे आपल्याला तेव्हा ऍक्टिव्हिटी देत होते. पण त्यावेळेला देत असताना आपण थोडं विसरलेलो असतो, कारण त्यावेळेला परीक्षेच्या दृष्टीनं असतो, त्यामुळे तेवढ्यापुरतं करतो आपण आणि बाजूला सरतो. पण आता कसं आहे, विविध प्रकारचे काय आहे, झाडे आलेले आहेत, विविध प्रकारचे नवीन नवीन शोध लावल्यामुळे काय झालेले आहेत, नवीन नवीन हरित क्रांतीमध्ये मोठ्या प्रमाणात काय झालेलं आहे, उत्पन्न जास्त झालेलं आहे. मग झाडाची पण निर्मिती ही वेगवेगळ्या प्रकारची आहे, कलमी झाडे आलेली आहेत. तर आपण काय करायचं आहे, ह्या पानांचा उपयोग करून काय करायचं आहे, विविध प्रकार म्हणजे चिटकवायचे आहेत.
तर बघा, हे जर आपण पान असं बघितलं ते जरा वेगळं वाटते, पण आपण ते पानाचा उपयोग आपल्या शैक्षणिक कामासाठी जर केलं तर ते जरा वेगळं वाटते ना कागदावर आपण चिटकवल्यानंतर. त्याचप्रमाणे आपण वेगवेगळ्या कृती करून म्हणजे वेगवेगळी चित्र त्याच्या बाजूला काढून सुद्धा आपण काय करतो, एखादी वस्तू बनवू शकतो.